इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटी इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगली. आज आपल्या शाळेत पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाचे वार्षिक बक्षीस वितरण समारंभ पार पडला. लहान गट ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धेत बक्षीस व पारितोषिके मिळाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे मेंबर संजीव रॉबर्ट आरवाडगी सर उपस्थित होते. यासोबत डॉक्टर शिरीष रणभिसे, इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे मेंबर व आपल्या शाळेच्या माजी शिक्षिका शोभा रणभिसे याही उपस्थित होत्या. इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी डॉक्टर SN Ranbhise sir हे काही महत्त्वाच्या कामानिमित्त बिझी असल्याने कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. अशा प्रकारे शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामुळे कार्यक्रम उत्तम पार पडला.
Now, second prize goes girls. Big clap. Clap, clap for her. Clap loudly. In running race. Aha. Clap your hand. Standard first.
Girls. Second prize. Second potato. Very good, Power. Clap your hands. Second prize in sack race competition. Clap. Clap your hands. Very good, sister. Well done. And next, second prize division. Clap. And Mirza Umar Sheikh. Very good. Very good, Harshvardhan. Well done. Now, second prize goes.
इमॅन्युअल English स्कूलचा कार्यक्रम खूप चांगला झाला, खूप चांगला झाला आणि अतिशय लहानशा आमंत्रणामुळं आम्ही आलो आणि चांगला कार्यक्रम झाला, ह्याचा फार हे झालं, आनंद झाला. ज्यांना पारितोषिक मिळालं त्या सर्व मुलांचं अभिनंदन आणि ज्यांना नाही मिळालं त्यांना प्रोत्साहन.
Good evening. इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीज इमॅन्युअल English स्कूलचा आज प्राईज डिस्ट्रीब्युशन झालेला आहे. 23-24 सालीचं जे बक्षिसाचा समारंभ आज झालेला आहे, या समारंभासाठी आमचे doctor Shirish Ranbise sir, member of Emmanuel Education Society, Sanjeev Arwadgi sir, member of Emmanuel Education Society आणि मॅडम शोभा शिरीष रणबिसे मॅम, आमच्या एक्स टीचर, रिटायर्ड टीचर, या सर्वांनी उपस्थित राहून आमचा हा कार्यक्रम सक्सेसफुल केला. त्याबद्दल आम्ही त्यांना खूप धन्यवाद म्हणतो. तरी आमचे जे पिलर होते, आमचे सेक्रेटरी डॉक्टर SN Ranbise, आज ते येऊ शकले नाहीत काही कारणास्तव, पण बाकीचे मेंबर्स येऊन आमचा हा कार्यक्रम खूप सक्सेसफुल केला. आमच्या छोट्या मुलांचे स्पोर्ट्समधले बक्षीस, मेरिटचे बक्षीस, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे बक्षीस वितरण करून आमचे गेस्ट आम्हाला खूप ऑनर्ड फील केले. आम्हाला खूप प्रिव्हिलेज वाटतं की या सर्वांनी आमच्या एका फोन कॉलवर येऊन आमचा हा कार्यक्रम खूप छान सक्सेसफुल संपन्न केला.